Hello friends, Ashwini kitchen hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उन्हाळा लागलेला आहे, कैऱ्यांचं आंब्याचं सीझन आलेलं आहे. भरपूर प्रमाणात कैऱ्या आंबे मार्केटमध्ये आहेत. तर अशीच मस्त चमचमीत चटपटीत अतिशय चविष्ट अशी कैरीची चटणी ठेच्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यावे, गॅसची फ्लेम लो ठेवून थंड होऊन साल काढून घ्यावे. सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, ते पण छान भाजून घ्याव्या. मिरच्या किंवा शेंगदाणे भाजल्याने जी चटणी आहे, जो ठेचा बनवणार आहे तो थोडं दोन तीन दिवस टिकण्यासाठी मदत होते. आणि मस्तपैकी कच्ची कैरी घेतलेली आहे एक छानपैकी. आता याला कापून घ्यायचं, स्वच्छ धुवून घ्यावे, म्हणजे जे तेल वगैरे असेल कैरीला ते व्यवस्थित स्वच्छ होऊन जाणार, निघणार. आजपर्यंत ही चटणी खाल्ली नसेल, बघितली नसेल आणि बनवलीही नसेल तर नवीन रेसिपी आहे, नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडणारच, बनवून बघा. बनवल्याशिवाय रेसिपी कळत नाही, टेस्ट कळत नाही, त्यामुळे रेसिपी बघितल्यानंतर बनवायचा प्रयत्न करायलाच पाहिजे. आणि खाल्ल्यानंतर चव आवडली तर कमेंट करायला नक्कीच विसरू नका. तर असे एका एका इंचाचे क्यूब करून घेतलेले आहेत अर्ध्या कैरीचे, अर्धी कैरी वापरते आहे मी इथे. तर सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, दहा एक लसूण पाकळ्या आहेत ते टाकले आणि त्यानंतर भाजून साल काढलेले शेंगदाणे आहेत ते अर्धी वाटी टाकायचे, ते टाक ते टाकलेले आहेत. आणि कैरी घेतलेली आहे कट करून त्याचे काप ते टाकायचे. हे तुम्ही पाट्यावर किंवा खलबत्त्यामध्ये वाटू शकता. आणि पाच सहा कढीपत्त्याची पाने, चव खूप छान येते या ठेच्याची. मिक्सरमध्ये थोडंसं फिरून घ्यायचं आणि पाव चम्मच जिरं टाकलेलं आहे. अगदी बारीक नाही करायचं आहे, जसं आपण वाटण एकदम बारीक करतो तसं न करता ठेचा बनवतो त्या पद्धतीने असं बारीक करून घ्यायचं. दोन एक वेळा फिरून घ्यायचं मिक्सरला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मी इथे पाव चम्मच मीठ टाकलेलं आहे, बघू शकता. पुन्हा एकदा थोडंसं फिरून घ्यायचं एक वेळा.
आणि बघू शकता एकदम बारीकही नाही आणि खूप जाडही असं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामधून. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं सर्व मिश्रण वाटीमध्ये, बाउलमध्ये. तुम्ही प्रवासात नेण्यासाठी बनवू शकता, एकदम आरामशीर टिकते. किंवा मग तुम्ही घरी खाण्यासाठी साईड वरण भातासोबत, भाकरीबरोबर, कशासोबतही खाऊ शकता. आता याला फोडणी द्यायची आहे तर एक पळी तेल टाकले आहे, त्यात पाव चम्मच मोहरी टाकले. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने टाकायची आणि ही फोडणी दिल्यानंतर त्या ठेच्याची चव खूपच वेगळी लागते. तुम्ही नक्की ही बनवून बघा, करून बघा, तुम्हाला शंभर टक्के हा ठेचा, ही चटणी आवडणारच. आणि नवीन रेसिपी आहे, कदाचित तुम्ही आतापर्यंत ही रेसिपी बघितली नसेल तर नक्की ट्राय करा. आणि कढीपत्त्याची पाने टाकलेलं आहे. छान अशी खमंग फोडणी ठेच्यावर टाकायची. आवाजानेच कळत असेल मस्तपैकी असं खमंग फोडणी बसलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, डाळ भाताबरोबर अतिशय छान लागते. कशाबरोबरही खा, खूपच चविष्ट असा हा ठेचा तयार झालेला आहे. तर तर आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आणि बघू शकता अगदी चमचमीत असा हा ठेचा दिसत आहे. खूप मस्त अशी ही कैरीची चटणी ठेचा तयार झालेला आहे. तांदळाच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशासोबतही याचा आस्वाद घ्या. तुम्हाला गॅरंटेड शंभर टक्के सांगते हा ठेचा तुम्हाला आवडणारच. आणि एकदा Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन अवश्य भेट द्या. खूप काही वेगवेगळ्या आणि नवीन रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्हाला बघायला तुम्हाला मदत होणार. म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपण वेगळं काहीतरी बनवायला पाहिजे मुलांसाठी, तर अशा खूप वेगवेगळ्या टिप्स आणि रेसिपीज आहेत, तर अवश्य माझ्या चॅनलला जाऊन भेट द्या. आणि बघू शकता बघता क्षणीच तोंडाला पाणी सुटते आहे. तर अशी ही आजची मस्तपैकी कैरीच्या ठेचा चटणीची रेसिपी आज तुमच्यावर शेअर केलेली आहे. पुन्हा एकदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.